तर आम्ही पिछवाडा गावामध्ये थांबून बिपिनभाईंच्या गृहस्थ सेवा घेतली आणि पुढे मार्गस्थ होता होता आता सकाळचे 7 वाजून गेलेले आहेत आणि आमचे शेंडे महाराज आणि मी आम्ही दोघंच आहोत आणि पुढे प्रस्थान करतोत. नर्मदे हर. धुक्याची चादर बघा कशी आहे, एकदम धुकं आहे. पुढं जवळ दिसत नाही, मोबाईलमध्ये तरी दिसतंय पण असं समोर दिसत नाही काही. नर्मदे हर. बघा कपाशीचं पीक कसं पांढरा कापूस कापूस दिसतोय. नर्मदे हर. तर पुढं आल्यानंतर परत आम्हाला सिमेंटचा रोड लागला दुसरा. आता आम्ही लवकरच गुप्त गोदावरी या ठिकाणी प्रस्थान करत आहोत. आपले शेंडे महाराज पुढे चालत आहेत, त्यांच्या मागे मी चालतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा भब्बू बसलाय मस्त असा आणि आम्ही पुढे चालतोय. अरे तर बघा इथे चहा प्रसादी आणि बालभोग, आणि आज आम्हाला यांनी बालभोगासंग पपई पण दिलेली आहे खायला. यांनी 8 दिवस झाले आहेत, नवीनच चालू केलंय. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आता पुढे प्रस्थान करत आहोत. आमचे शेंडे मामा पुढे गेलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, हर रामकृष्ण हरी. बघा आता पुन्हा एकदा अशी कच्ची सडक आणि पगदंडी लागलेली आहे. आता आम्ही चाललेलो आहोत हनुमंत धाम आणि मणिनागेश्वर या ठिकाणी. तिथून पुढे प्रस्थान करणार आहोत. बघा असे निशाणे लावलेले झेंडे प्रत्येक ठिकाणी, थोडं थोडं अंतरावर गेल्यावर. सकाळचे वाजून गेले 9, अजून प्रवास चालू. आम्ही दोघेच चालतोय, आपले शेंडे महाराज आणि मी. नर्मदे हर, नर्मदे हर. अशी लागलेली शेतातून, आता शेतातून पुढे प्रस्थान करत आहोत. मी एवढा आजारी असून सुद्धा माया माझ्याकडून चालून घेते. आज रात्री खूप ताप आलेला होता, तरी पण सकाळी उठून स्नान करून मैयाची पूजा करून आरती वगैरे करून पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. आता या पगदंडीने पुढे प्रस्थान.
बघा असे बोर्ड पण लावलेले नर्मदा परिक्रमा मार्ग वगैरे. पुन्हा अशी पगदंडी लागलेली आहे. आता या पगदंडीनं पुढे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या पगदंडीनं पुढे मार्गस्थ होत आहोत हनुमान धामकडे. तिथून अर्धा किलोमीटर आहे मणिनागेश्वर. नर्मदे हर. पगदंडी आहे पूर्ण. नर्मदे हर. धाममध्ये आलेलो आहे. मैयाच्या किनारी चालतोय आता. हे बघा गोमाता आणि पगदंडीने पुढे प्रवास सुरूच मैयाच्या किनाऱ्यानं. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा मैया खाली बघा किती खोल आहे. आणि आम्ही या पगदंडीने पुढे प्रवास करतोय मणिनागेश्वर या ठिकाणी. महादेवाची शिवलिंग आहे, तिथे दर्शन घेणार आहे आणि तुम्हाला पण दर्शन देणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा मोकळ्या शेतातून वाट काढत काढत पुढे प्रस्थान. नर्मदे. तर आपण मणिनागेश्वर या ठिकाणी रात्री विश्रामसाठी थांबलेलो आहे. आज मी माझी तब्येत पण बरोबर नसल्यामुळं एक माझ्या मनात विचार आला की आज थांबून घ्यावं. आता मैयाचं तुम्हाला मैयाचं दर्शन घडवतो आणि आजचं ब्लॉग लवकरच संपवण्याचा प्रयत्न करतो, कारण उद्याचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग मोठे जास्त व्हिडिओ होतात. हे बघा मैयाचं पाणी आहे. हा घाट आहे खाली जाण्यासाठी. इकडं मैयाची प्रतिमा आहे. हे बघा भोलेनाथ, गणेश आणि माता पार्वती पण आहेत. हे बघा मैयाची किनारी मस्त असं वातावरण आहे इथे. आपण त्या तटाने जात असतो बघा. तो उत्तर तट आहे आणि हा दक्षिण तट आहे. इकडं बघा होम हवन करण्यासाठी मोठा जागा आहे. आणि आज आजारी असल्यामुळे मी इथंच विश्रामसाठी थांबणार आहे.
हा, उद्या सकाळी येथील शिवलिंग दाखवतो. आणि शक्यतो जर संध्याकाळी टाईम भेटला 5 नंतर इथं, तर मग लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतो. नर्मदे हर, नर्मदे हर. उद्या सकाळी जे शिवलिंग आहे इथलं मणी नागेश्वरांचं, ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि इथं बघा डबल ताळी आहे. आता आपण आपल्या रूममध्ये चाललो आहेत. इथं फक्त 4च परिक्रमा असे आहेत. नर्मदे हर बाबाजी. हे बाबाजी आवडतात जाण्यासाठी. आमचे शेंडे मामा उर्फ शेंडे महाराज इथं बसलेले आहेत. तर मी आजचा ब्लॉग इथे एंड करतो. नर्मदे हर.